श्री स्वामी समर्थ. माझ्या Bhakti Hich Shakti या चॅनेलवर आपणा सर्वांचे स्वागत आहे. आज आपण या व्हिडिओमध्ये यावर्षी नवरात्रीमध्ये 9 रंग कोणते आहेत, 9 माळा कोणत्या घालायच्या आहेत, 9 नैवेद्य कोणते दाखवायचे आहेत, देवीची 9 रूपे कोणती आणि त्यासाठी 9 मंत्र कोणते म्हणायचे आहेत हे पाहणार आहोत. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. नवरात्रीचा पहिला दिवस आहे सोमवार दिनांक 22 सप्टेंबर 2025 रोजी. तर पहिला दिवस देवी शैलपुत्रीचा मानण्यात येतो. या दिवशी रंग आहे पांढरा. घटाला जी माळ घालायची आहे ती विड्याची पानाची घालायची. जर तुम्ही फुलांची घालणार असाल तर पिवळ्या फुलांची घालायची. मग त्यासाठी तुम्ही शेवंती किंवा सोनचाफा याचा वापर करू शकता. नैवेद्य जो दाखवायचा आहे तो शुद्ध गाईच्या तुपाचा दाखवायचा आहे. या दिवशी जो मंत्र म्हणायचा आहे तो ओम देवी शैलपुत्र्य नमः. नवरात्रीचा दुसरा दिवस आहे मंगळवार दिनांक 23 सप्टेंबर 2025 रोजी. नवरात्रीचा दुसरा दिवस ब्रह्मचारिणी देवीचा मानला जातो. या दिवशीचा रंग आहे लाल. या दिवशी जी माळ घालायची आहे ती पांढऱ्या फुलांची घालायची आहे. मग त्यासाठी तुम्ही अनंत, मोगरा, तगर, चमेली याचा वापर करू शकता. या दिवशी नैवेद्य जो दाखवायचा आहे तो साखरेचा नैवेद्य दाखवायचा आहे. आणि या दिवशी जो मंत्र म्हणायचा आहे तो ओम देवी ब्रह्मचारिणी नमः. नवरात्रीचा तिसरा दिवस आहे तो बुधवार दिनांक 24 सप्टेंबर 2025 रोजी. या दिवशीचा जो रंग आहे तो निळा रंग आहे. या दिवशी तुम्ही निळ्या फुलांची माळ घालायची आहे. मग त्यासाठी तुम्ही गोकर्ण किंवा कृष्णकमळ यांची माळ घालू शकता. या दिवशी नैवेद्य जो दाखवायचा आहे तो दूध किंवा दुधापासून बनवलेल्या पदार्थांचा नैवेद्य दाखवायचा आहे. या दिवशीचा मंत्र आहे ओम देवी चंद्रघंटये नमः. नवरात्रीचा चौथा दिवस आहे तो गुरुवार दिनांक 25 सप्टेंबर 2025 रोजी. नवरात्रीचा चौथा दिवस कुष्मांड देवीचा मानण्यात येतो. या दिवशीचा रंग आहे पिवळा. या दिवशी तुम्ही केशरी किंवा भगव्या फुलांची माळ घालू शकता. यासाठी तुम्ही अबोली, तेरडा, अशोक यांचा वापर करू शकता. या दिवशी तुम्ही नैवेद्य दाखवायचा आहे मालपुवाचा. आणि या दिवशीचा मंत्र जो आहे तो ओम देवी कुष्मांडाय नमः. नवरात्रीचा पाचवा जो दिवस आहे तो शुक्रवार दिनांक 26 सप्टेंबर 2025 रोजी. पाचवा दिवस हा स्कंदमाता देवीचा मानण्यात येतो. या दिवशीचा रंग आहे हिरवा. या दिवशी तुम्ही माळ घालायची आहे बेलाची आणि या दिवशी केळीचा नैवेद्य दाखवायचा आहे. या दिवशीचा मंत्र आहे ओम देवी स्कंदमाताये नमः. नवरात्रीचा सहावा दिवस जो आहे तो शनिवार दिनांक 27 सप्टेंबर 2025 रोजी. सहावा दिवस हा कात्यायनी देवीचा मानला जातो. या दिवशीचा रंग आहे राखाडी. फुलांची जी माळ घालायची आहे ती कर्दळीच्या फुलांची माळ घालायची आहे आणि नैवेद्य जो दाखवायचा आहे तो मध.
आणि या दिवशीचा मंत्र आहे ओम देवी कात्यायनय्य नमः. नवरात्रीचा सातवा दिवस जो आहे तो रविवार दिनांक 28 सप्टेंबर 2025 रोजी. सातवा दिवस हा कालरात्री देवीचा मानण्यात येतो. या दिवशीचा जो रंग आहे तो केशरी रंग आहे. या दिवशी घटाला जी माळ घालायची ती झेंडूच्या फुलांची माळ घालायची आहे आणि नैवेद्य जो दाखवायचा आहे तो गुळाचा नैवेद्य दाखवायचा आहे आणि मंत्र म्हणायचं आहे ओम देवी कालरात्रिय नमः. नवरात्रीचा आठवा दिवस जो आहे तो सोमवार दिनांक 29 सप्टेंबर 2025 रोजी आहे. आठवा दिवस हा महागौरी देवीचा मानण्यात येतो. या दिवशीचा रंग जो आहे तो मोरपंखी आहे. या दिवशी माळ जी घालायची ती लाल फुलांची घालायची, जसे की कमळ, जास्वंद, गुलाब किंवा कनेर. या दिवशी नैवेद्य दाखवायचा आहे नारळ. या दिवशी मंत्र जो म्हणायचा आहे तो ओम देवी महागौरीय नमः. नवरात्रीचा नववा जो दिवस आहे तो मंगळवार दिनांक 30 सप्टेंबर 2025 रोजी. हा दिवस सिद्धिदात्री देवीचा मानण्यात येतो. या दिवशीचा जो रंग आहे तो आहे गुलाबी. या दिवशी माळ जी आहे ती कुंकुमार्चन, म्हणजे कुंकुमार्चन करायचं आहे. या दिवशी जो नैवेद्य दाखवायचा आहे तो तीळ. या दिवशी मंत्र जो म्हणायचा आहे तो ओम देवी सिद्धिदात्रीय नमः. तर अशा प्रकारे आपण या व्हिडिओमध्ये नवरात्री 2025साठी 9 रंग कोणते आहेत, 9 माळा कोणत्या घालायच्या आहेत, 9 नैवेद्य कोणते दाखवायचे आहेत, 9 देवीची रूपं कोणती आहेत आणि मंत्र कोणते म्हणायची ही माहिती बघितली. तर दुर्गेची जी 9 रूपे आहेत त्यांची आराधना केल्याने काय प्राप्ती होते हे आपण पुढील व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर तो तुमच्यापर्यंत पोहोचण्यासाठी चॅनेलला सबस्क्राईब करून नक्की ठेवा. हा जर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि शेअर करा. चला तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत दुर्गा माता की जय. श्री स्वामी समर्थ.